नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांचे घरकुल योजनेचे अर्ज भरायचे राहिले असेल त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, जर ज्यांचे घरकुल योजनेचे अर्ज भरायचे राहिले आहे त्यांच्यासाठी एक शेवटची संधी देण्यात आलेली आहे. तर घरकुल योजनेचे अर्ज भरण्यासाठी आता पुन्हा एक शेवटची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ही मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आलेली आहे व तुम्हाला हा अर्ज कुठे जाऊन भरायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, घरकुल योजना ही केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत राबवण्यात येत असते. म्हणजे ज्या लोकांकडे स्वतःचे घर नाही, कच्चे घर आहे किंवा जे लोक झोपडीमध्ये राहत असतात अशा लोकांना या योजनेच्या माध्यमातून त्यांना स्वतःचं पक्क घर दिल्या जाते. तर घरकुल योजना दोन हजार पंचवीस करिता अर्ज करण्याची शेवटची तारीख पूर्वी एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आली होती. तर ती मुदत आता वाढवून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. तर ही मुदत आता शेवटची देण्यात आलेली आहे. यानंतर घरकुल योजना दोन हजार पंचवीस करिता पुन्हा मुदतवाढ देण्यात येणार नाही. तर ज्यांचे कुणाचे अर्ज भरायचे राहिले असेल त्यांनी लवकरात लवकर एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपले अर्ज भरून घ्यायचे आहे. तर हे अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आवास प्लस या ॲपच्या माध्यमातून सुद्धा भरू शकता किंवा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन ग्रामसेवकाकडेही हा अर्ज तुम्ही भरू शकता. तर घरकुल योजना दोन हजार पंचवीस साठी एकतीस मे दोन हजार पंचवीस ही शेवटची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा व ही माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.